Ready to buy counter top set. विधानला अशा सगळ्या गोष्टी फार आवडतात. तर हे काय आहे, स्पेसिफिकेशन देऊन तुम्ही इथे तयार करून घेऊ शकता. अमेरिकेतली ही एक गोष्ट खूप आवडली की आणि हे कॅबिनेट्स आहेत. अमेरिकन्स लोकांना विशेष आवड आहे. आपण इथून कस्टमाइज करून घेऊ शकतो. हे इथे प्लंबर पण आपणच असतो अमेरिकेत. मला जशी डिझाईन पाहिजे तसं तुम्ही घेऊ शकता. Three forty nine per square feet. आपल्याला डिलिव्हर्ड सुद्धा करतात घरी या गोष्टी. हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेतच असाल. आज आपण आलेलो आहोत अमेरिकेतील सगळ्यात मोठ्या हार्डवेअर शॉपमध्ये, ज्याचं नाव आहे होम डेपो. याला हार्डवेअर शॉप म्हणतात, पण मी त्याला मॉलच म्हणेन, कारण ते एवढं मोठं आहे. तर होम डेपोमध्ये काय काय मिळतं, तर छोट्याशा खिळ्यापासून ते फर्निचरसाठी लागणाऱ्या मोठमोठ्या सामानापर्यंत सगळं काही होम डेपोमध्ये मिळतं. तर हे इतकं मोठं शॉप आहे, हार्डवेअर शॉप आहे. तर होम डेपो कसं आहे ते आपण सोबतच बघूया. चला माझ्यासोबत. तर आपण आलो आहोत होम डेपोमध्ये आणि बघूया होम डेपो स्टोअर कसं आहे. तर हे एंट्रन्स आहे. एंट्रन्सलाच बऱ्याच गृहोपयोगी अशा गोष्टी त्यांनी ठेवलेल्या आहेत. त्यांनी स्टोअरच्या बाहेरच हे लॉन मोवर्स ठेवले आहेत. तर हे काय आहे, बॅकयार्ड आणि फ्रंट यार्डमधलं लॉन क्लिअर करण्यासाठी, क्लीन करण्यासाठी लॉन मोवर असतात. तर हे आपल्याला स्वतःला करावं लागतं. जिथे एच ओ ए नाही आहे तिथे हे काम स्वतःला करावं लागतं. इथे हे असे बोर्ड्स आहेत प्रत्येक आईलमध्ये, ceiling fan, lighting, electrical, plumbing, mowers असं सगळं लिहिलेलं आहे, जेणेकरून तुम्ही तुम्हाला जी काही रिक्वायरमेंट असेल, तुम्ही काय घ्यायला आला आहात ते तुम्ही अगदी इझिली सापडू शकतात. तुम्हाला काही इलेक्ट्रिकल सामान पाहिजे, प्लंबिंगचं पाहिजे, पॉवर टूल्स पाहिजे, हार्डवेअर पाहिजे, सिलिंग फॅन्स पाहिजे, त्याप्रमाणे तुम्ही त्या आईलमध्ये जायचं. सो तुम्हाला शोधायला इझी होत. लॉन मोवर्स ठेवलेले आहेत इथे वेगवेगळ्या टाईपचे. तुम्हाला जशी रिक्वायरमेंट आहे तसं तुम्ही घेऊ शकतात. मी तुम्हाला बाहेर दाखवलं त्याप्रमाणे मोवर्स ठेवले आहेत इथे. त्यांनी मॉडेल्स ठेवले आहेत, त्याच्या प्राइजेस आहेत, प्लांट्स पण आहेत. गार्डनिंगसाठी लागणारं सगळं सामान त्यांनी एका आईलमध्ये ठेवलेलं आहे. इकडे सीड्स दिसतील तुम्हाला वेगवेगळ्या टाईपच्या. आणि हे आहेत ग्रिल, बार्बेक्यूसाठी लागणारे ग्रिल. कसं असतं की समरमध्ये इथे सगळे लोक आपापले घराच्या बाहेर म्हणा, गार्डनमध्ये वगैरे असं सगळं बरंच काही बनवतात. तर प्राईस बघूया आपण. नाईन हंड्रेड, हजारचं नाईन हंड्रेडमध्ये आहे. बार्बेक्यूसाठी लागणारं सामान पण त्यांनी एकाच रूममध्ये ठेवलेलं आहे, एकाच आईलमध्ये बरंच सगळं मिळून जातं. प्रोपेन, चारकोल वगैरे असं वेगवेगळ्या टाईप्सचं आहे. तर इथे तुम्ही कोळसा बघू शकाल, हा आहे कोळसा. तर कोळसा आहे पंधरा डॉलरमध्ये.
बरंच मोठं आहे. आपण सगळं कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. मी तुम्हाला जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न करेन. एअर फ्रेशनर वगैरे आहेत, आपले फिनाईल आहेत, घरगुती जे काही लागतं आपल्याला ते सगळं एकाच ठिकाणी आपल्याला मिळून जातं. पेंट आहे तिथे सगळ्या टाईपचे. त्यानंतर इथे फ्लोरिंगसाठी लागणारं सामान आहे. तुम्हाला जशी डिझाईन पाहिजे तसं तुम्ही घेऊ शकतात. सगळ्या टाईपच्या टाईल्स ठेवलेल्या आहेत. तुम्हाला जशी पाहिजे तशी तुमच्या चॉईसने तुम्ही चूज करायची आणि घेऊन जायची. पर स्क्वेअर फूट प्रमाणे त्यांनी प्राइस दिलेली आहे याची, three forty nine per square feet. बऱ्याच वेगवेगळ्या टाईपचं ठेवलेलं आहे इथे. तर हे या टाईपचे पीसेस त्यांनी अवेलेबल करून दिलेले आहेत. बरंच हेवी आहे. प्रत्येक गोष्ट तुम्हाला सेट करावी लागू नाही म्हणून त्यांनी छान असं सेट करून दिलेलं आहे. कलर्स आहेत त्यात, बऱ्याच डिझाईन्स आहेत. तुमच्या चॉईसनं तुम्ही घेऊ शकता. छान छान आहे. संगमरवरी आहेत हे. त्यानंतर हे असं सुद्धा आहे. एक त्या एक पीसची किंमत आहे पंधरा डॉलर. त्यानंतर इकडे वुडन फ्लोरिंग आहे, वॉटरप्रूफ विनाईल फ्लोरिंग. त्यानंतर लॅमिनेट फ्लोरिंग. त्यानंतर आपण घरात जे बसवतो कार्पेट ते आहे कार्पेट. तर इकडे बरेच बऱ्याच टाईपचे सॅम्पल्स दिलेले आहेत. आपण आपल्या चॉईसने घ्यायचं आणि बसवायचं. डार्क शेडसुद्धा आहेत.
क्लॉझेट किट्स आहेत इकडे, कारण इकडे वॉर्डरोबची सिस्टीम नाही, असे क्लॉझेट असतात, वॉक इन क्लॉझेट असतात. सो त्याचं सुद्धा सगळं सामान ठेवलेलं आहे त्यांनी. इतक्या मोठमोठ्या गोष्टी ठेवल्या आहेत, म्हणजे हे शॉप किती मोठं असेल तुम्ही विचार करा. ह्या अशा बारीक गोष्टी, छोट्या गोष्टीसुद्धा ठेवलेल्या आहेत ज्या आपल्याला घरात कामासाठी बऱ्याच गोष्टी लागतात. वॉल कॅबिनेट्स आहेत, थ्री हंड्रेड डॉलरचं आहे कॅबिनेट, दोनशे डॉलर, पन्नास डॉलरची आहे ती छोटी ट्रॉली, एकशे साठ डॉलर. तर हे बऱ्याच टाईपचे ब्लाइंड्स आहेत, सॅम्पल त्यांनी ठेवलेले आहेत. वॉल्स आहेत, हम्म. छान वेगवेगळ्या टाईपचं ठेवलं आहे किचनसाठी स्पेशली. आणि आपण जे घरात हल्ली ब्लाइंड्स लावतो त्याचे हे सॅम्पल ठेवलेलं आहे, तुम्ही इकडे बघू शकतात. कम्फर्ट मॅट आहे, आपण प्राइस बघूया, ट्वेल्व डॉलर. शावर कर्टन्स आहेत, कर्टनसाठी लागणार सगळं सामान आहे. आणि त्या कार्पेटमध्ये जर तुम्हाला रिक्वायरमेंट असलेली साईज नसेल, जे मी तुम्हाला दाखवले मागे, तर आपण इथून कस्टमाइज करून घेऊ शकतो. ह्या कार्पेटच्या रोल्समधून तुम्हाला जे आवडत आहेत ते डिझाईन्स, ते कलर सांगून तुम्ही इकडून कस्टमाइजसुद्धा करून घेऊ शकतात. आणि हे ते मशीन आहे ज्याच्यावर ते कट करून देतात आपल्याला मॅट, आणि आपण त्या साईजचं आपल्या इथे फिट बसेल असं स्पेसिफिकेशनप्रमाणे आपण त्यांच्याकडून हे बनवून घेऊन कटिंग करून आपण घरी जाऊन फक्त बसवून द्यायचं असं असतं. हे लॉन्ड्री सिंक अँड कॅबिनेट आहे, आपण कितीला आहे बघूया, अडीचशे डॉलर, वन एटी नाईन. त्यानंतर इकडे फ्रीज, वॉशिंग मशीन असे इलेक्ट्रॉनिक्ससुद्धा बघायला मिळतील तुम्हाला. फॉर्टीन फोर्टी नाईन, साडे चौदाशे डॉलरचा आहे फ्रीज, डबल डोअरचा आहे. त्यानंतर हे साडेसातशे डॉलर, सातशे डॉलर, सहाशे अठ्ठावीस, पाचशे अठ्ठ्याहत्तर, जसं घ्याल तसं आहे. सिंगल डोअर, डबल डोअर सगळं अवेलेबल आहे. त्यांची फ्री डिलिव्हरी आहे on appliance purchase of three ninety six or more. Home डेपोमधून आपल्याला डिलिव्हर्डसुद्धा करतात घरी या गोष्टी. तर बऱ्याच टाईपचे फ्रीज दिसतील तुम्हाला. त्यानंतर इकडे अवन आहे, गॅस स्टॉप आहे, मायक्रोवेव्ह आहे.
आणि हा आहे ready to buy counter top set. संपूर्ण किचनच त्यांनी सेट करून दाखवलेलं आहे. त्यात फ्रीज, मायक्रोवेव्ह, कुकटॉप, त्यानंतर सिंक, असं सगळंच दिसेल तुम्हाला. कॅबिनेट्स दिसतील. प्रत्येकाची प्राईस वेगवेगळी आहे, पण त्यांनी छान रेडी करून दाखवलं आहे आयकियासारखंच. इकडे अजून एक सेट दिसेल तुम्हाला. तर तुम्ही संपूर्ण ॲज it is घेऊन घरी फक्त सेट करून द्यायचं, एवढंच काम राहतं. त्यानंतर मी तुम्हाला वॉशिंग मशीन्स दाखवते. फ्रंट लोड आहे, टॉप लोड आहेत. आपण जसं घेऊ तशी प्राईज आहे. हे सातशे डॉलरमध्ये आहे, हे साडेआठशे डॉलरमध्ये आहे. एल जी वगैरे अशा बऱ्याच चांगल्या चांगल्या ब्रँडचे सगळे मशिनरीज आहेत इलेक्ट्रॉनिक्समध्ये. साडेचारशे डॉलर, पाचशे डॉलर. आणि हे कॅबिनेट्स आहेत. सिलेक्शन आपण करायचं आणि तुम्ही बघू शकाल, तुम्हाला जसं पाहिजे तसं इथून घेऊन जायचं. लाईटिंग सेक्शन आहे. Ceiling fan, wall lights, lamps असं बरंच काही दिसेल तुम्हाला. तुमच्या चॉईसनं तुम्ही घेऊन जायचं. बरेच छान छान लाईट्स आहेत. सा सिम्पलसुद्धा आहेत, त्यानंतर फॅन्सीसुद्धा आहेत. तुम्हाला जसे आवडतील तसे तुम्ही घेऊन जायचं आणि बसवायचे घरी. त्यानंतर हे सिलिंग फॅन्स आहेत. सिलिंग फॅन वगैरे इकडे खूप कमी दिसतं, कसं गरम असं घरात होत नाही, त्यामुळे फॅन खूप कमी लागतात. असे लॅम्प्स आहेत छान. This is nice. Thirty nine dollar. असं छोटं मोठं सामान सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. संपूर्ण लाइटिंगच आहे तिकडे. इंडोर कॅम इथे कॅमेराज आहेत. इकडे सगळं इलेक्ट्रॉनिक्स मधले लागणारं P V C fitting, wire, fuses असं सगळं मिळेल. Thank you. Say bye baby. <laughs> संपूर्ण इलेक्ट्रॉनिक्सच आहे हे. वायरिंग आहे, वॉलप्लेट्स आहेत, डिमर्स आहेत, बरंच काही बघायला मिळेल तुम्हाला एकाच ठिकाणी. त्यानंतर इकडे प्लंबिंगसाठी लागणारं सगळं सामान आहे. Plumbing repair, supply lines, drain cleaners, faucet repair, रिपेअरिंगसाठी लागणारं, प्लंबिंगसाठी लागणारं सगळंच सामान आहे. इथे प्लंबर पण आपणच असतो अमेरिकेत, <laughs> त्यामुळे प्लंबिंगसाठी लागणारं सामान सगळं एकाच ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल.
हे बाथ सेक्शन आहे. सगळ्याच टाईपचं, अगदी नॉर्मल सिम्पल पासून ते फॅन्सी गोष्टींपर्यंत तो सगळं तुम्हाला बघायला मिळेल आणि सगळ्याच्या प्राईस पण मेन्शन केलेल्या आहेत. सो आपण आपल्या चॉईसनुसार घेऊ शकतो. Four hundred, three fifty, four hundred. Cabinets आहेत छान, मिरर्स आहेत. इकडे toilet seats, toilets, tubs, shower doors असं सगळं बघायला मिळेल तुम्हाला. इकडे डोअर्ससाठी लागणारं सामान आहे. लॉकसेट्स आहेत, रोप अँड चेन आहे, स्टॉर्म डोअर्स आहे, बायफोल्ड डोअर्स आहेत. असे रेडीमेड डोअर्स तुम्हाला मिळतात, तुम्ही फक्त घरी जाऊन फिट करून टाकायचे. इतकं छान असतं इथे. होम डेपोमध्ये तुम्हाला असे रेडीमेड डोअर्स मिळतात, असे पॅकिंग करून ठेवलेले आहे. आपण त्यानुसार घरी घेऊन जायचं. आता हे डोअर आहे दोनशे नऊ डॉलरचं. तर दरवाजे सुद्धा रेडीमेड अवेलेबल आहेत, तुम्ही फक्त घरी जाऊन बसवून टाकायचं, इतकंच काम असतं. काही केसेसमध्ये आपल्याला स्वतःला बनवावं लागतं, आपल्याला स्वतःला कार्पेंटर बनावं लागतं. तर अमेरिकेत तर असंच आहे की हो, प्रत्यक्ष आपल्याला स्वतःला काही गोष्टी कराव्याच लागतात. बऱ्याचशा गोष्टी आपल्याला स्वतःलाच कराव्या लागतात because of high labour cost.
असं बारीक सारीक सामान पण आहे बरंचसं आपल्याला घरात लागणारं. पॅटिओ डोअर्स आहे, एक्सटेरियर डोअर्स आहेत, बायफोल्ड डोअर्स आहेत. तुम्हाला ज्या पर्पजसाठी जे काही पाहिजे आहे तसं तसं तुम्ही सगळं घेऊ शकता तिकडे. म्हणजे हे एक स्टोअर असं आहे जिथे आपलं संपूर्ण घर तयार होईल, घरासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी एकाच ठिकाणी. हे स्लायडिंग पॅटिओ डोअर आहे, तुम्ही बघू शकाल, सॅम्पल म्हणून त्यांनी ठेवलेलं आहे. डोअर्स, विंडोज असे सॅम्पल्स ठेवले आहेत. तुम्ही सिलेक्ट करायचं तुमच्या चॉईसने आणि तसं तुमचं काम होऊन जातं. इकडे पण डोअर्सच आहेत सगळे. विंडोज इन्स्टॉल मेड इझी, म्हणजे विंडोज सुद्धा रेडीमेड ठेवलेल्या आहेत. विंडोज आहेत सगळ्या, विनाईल विंडोज आहेत, गराज डोअर्स आहेत, गराज डोअर ओपनर आहेत. तर हे अतिशय भव्य शॉप आहे. मी तर तुम्हाला म्हणाले की मी याला शॉप नाही म्हणणार, मी याला मॉलच म्हणेन, कारण इतकं मोठं आहे, इतके सगळे व्हरायटी आहे, खूप छान आहे सगळं. सांगते ना की बारीक खिळ्यापासून ते मोठमोठ्या गोष्टींपर्यंत आपल्याला सगळं एकाच ठिकाणी अवेलेबल होतं. Smart garage control, video keypad, remote, बरंच छोटं मोठं सामान सुद्धा असं ठेवलेलं आहे. चूज your garage door, गराजसाठी लागणारा डोअर तुम्ही चूज करायचा इकडून तुमच्या चॉईसनुसार. त्यानंतर इकडे मोल्डिंगसाठी लागणारं सगळं सामान आहे. शेडार, हार्डवूड, पॅनलिंग, मोल्डिंग, मोल्डिंगसाठी लागणारं सगळं सामान एकाच ठिकाणी आहे. आणि जर हे फिट होत नसतील तर इकडे त्यांनी हे मशीन ठेवलेलं आहे, त्यानुसार ते आपल्याला कट करून देतात, आपल्याला जसं पाहिजे तसं आपण कट करून मग घेऊन जायचं. इकडे डेकिंगसाठी लागणारं सामान आहे, म्हणजे डेक एरियात तुम्हाला जे काही लागतं ते सगळं आहे इथे. प्रोजेक्ट पॅनल्स आहे, डेक पार्ट्स आहेत, शेडार आहे, असं सगळं. आणि इथे ते मशीन आहे, जर तुमच्या मेजरमेंटमध्ये बसत नसेल तर स्पेसिफिकेशन देऊन तुम्ही इथे तयार करून घेऊ शकतात त्यांच्याकडून. इंटरेस्टिंग आहे सगळं, सगळं शिकायला मिळतं. अमेरिकेत आल्यानंतर माणूस जास्त इंडिपेंडंट होतो असं जाणवलं मला. त्यानंतर लंबर म्हणजे इथे शीट गुड्स आहेत, प्लायवूड आहेत, सँडेड प्लायवूड आहेत. त्यांनी कट केलेले पार्ट्स असे घेऊन जायचे, प्लायवूड्स घेऊन जायचे आणि वरती सनमायका वगैरे आपण आपल्या चॉईसने बसवायचा.
त्यानंतर इथे रूफिंगसाठी लागणारं सगळं सामान आहे. ड्रायवॉल आहे, joint compound, backer board, drywall tools असं सगळं आहे. आणि इकडे रूफिंगसाठी लागणारं सामान आहे सगळं, म्हणजे व्हेंटिलेशनसाठी गटर्स, फेल्ट, रुफिंग ॲसेसरीज असं सगळं ठेवलेलं आहे. लॅडर्स आहेत ह्या eighteen feet, four point five feet. तर असं बरंच मोठं आहे होम डिपो. इथे सगळ्या टाईपचे फास्टनर्स आहेत, म्हणजे टाय डाऊन्स, कंप्रेसर्स, वेल्डिंग, सोल्डरिंगसाठी फास्टनर्स सगळ्या टाईपचे ठेवले आहेत, तुम्ही बघू शकतात. त्यानंतर इकडे पण सगळे फास्टनर्स आहेत, म्हणजे hook and rail, nuts and bolts, त्याच्यानंतर concrete anchors, hollow wall anchors असं सगळं बघायला मिळेल तुम्हाला. ज्या टाईपचं तुम्हाला पाहिजे त्या टाईपचं चूज करून तुम्ही घेऊन जाऊ शकतात. त्यानंतर इकडे सगळं हार्डवेअर आहे, cabinet hardware, door hardware, builders hardware, मग वेदर स्ट्रिपिंग असं सगळं ठेवलेलं आहे. सगळे पॉवर टूल्स तुम्हाला दिसतील. ड्रिल्स आहेत, सर्क्युलर सॉज आहेत, रेसिप्रोकेटिंग सॉज आहेत, सँडर्स आहेत. त्यांनी खूप छान सेग्रिगेट करून ठेवलं आहे की आपल्याला इझी व्हावं सगळ्या गोष्टी. मला अमेरिकेतली ही एक गोष्ट खूप आवडली की स्टोअर्समध्ये इतकं छान सेग्रिगेट करून ठेवलेलं असतं सगळं की शोधताना आपण गोंधळत नाही, शोधताना आपल्याला खूप इझी होतं आणि कुठल्याच प्रकारचा त्रास आपल्याला होत नाही. अदरवाईज काही वेळा असं होतं की शोधता शोधताच माणसांच्या नाकी नऊ येऊन जातात की म्हणजे काम ठिकाणावर राहतं आणि शोधण्यातच माणूस अर्धा जाम होऊन जातो. तर असं आहे हे हार्डवेअरचं दुकान. बघा महाराजांना भारी इंटरेस्ट. विधान काय दिसलं तुला? विधानला अशा सगळ्या गोष्टी फार आवडतात. विधान लागून जाईल बेटा. तुम्हाला स्मोक डिटेक्टर्स, नंतर ग्लव्ज, टूल पंचेस आणि टोईंग असं सगळं एकाच ठिकाणी बघायला मिळेल. त्यानंतर इकडे वॉटर हीटर आहेत, वॉटर हीटर पार्ट्स आहेत, वेंट पाईप आहेत, ड्रायर वेंट्स आहेत.
इकडे कॉपर पाईप आहेत, वाल्व्ज आहेत, पाईप फिटिंग्ज आहेत, पी व्ही सी आहेत, पाईप्स आणि असं सगळं बघायला मिळेल तुम्हाला. इकडे तुम्हाला बघायला मिळेल ट्युबिंग आहे, ड्रेन क्लीनर्स आहे, सप्लाय लाईन्स आहेत, फॉसेट रिपेअर आहे. बसवायचं आपणच आणि रिपेअरिंग पण आपणच करायचं असं आहे, त्यामुळे सगळं त्यांनी छान अवेलेबल करून दिलं आहे. नंतर इकडे तुम्हाला वर्क लाईट्स दिसतील, phone, T V, extension cords असं सगळं बघायला मिळेल. तर इकडे इलेक्ट्रिकलमध्ये इलेक्ट्रिकल टूल्स आहेत, ब्रेकर्स आहेत, फ्युजेस आहेत, पी व्ही सी बॉक्सेस आहेत, एक्सटेन्शन बोर्ड्स वगैरे बघायला मिळतील तुम्हाला. तुम्ही इथे बघू शकाल फेन्सिंगसाठी कंपाऊंड वॉल त्यांनी रेडीमेड ठेवलेले आहेत. तर इकडे फ्लोअरिंगसाठी लागणारं सगळं सामान आहे, म्हणजे पोर्सिलिन टाईल आहे, बॅकबोर्ड आहे, बेकर बोर्ड आहे, स्लेट आहे, स्टोन आहे, सिरॅमिक टाईल्स आहेत, सगळ्या टाईपच्या टाईल्स आहेत. इकडे सगळं लाईट बल्ब्स, क्लिनिंग, ग्रिल्स असं सगळं आहे. ही आहे होम डेपोची नर्सरी. त्याने खूप छान छान प्लांट्स ठेवले आहेत इथे, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्याच टाईपचे प्लांट्स आहेत. मी बघितलं अमेरिकन्स लोकांना विशेष आवड आहे झाडं लावण्याची. झाडं कसं आहे की थंडीमध्ये झाडं राहत नाही, बाकी ह्या लोकांनी बाराही महिने लावले असते. पण मी बघितलं यांना खूप आवड आहे, खूप सगळे लोक खूप सगळी झाडं घेऊन जातात आणि लावतात आपापल्या गार्डन्समध्ये. असं बऱ्याच टाईपची झाडं दिसतील तुम्हाला, छोटी छोटी रोपं आहेत. आपली रोपं खूप कमी दिसतील आपल्या भाज्यांची, पण इथे ज्या भाज्या खातात त्याही लोकं लावतात आपापल्या गार्डन्समध्ये. त्यानंतर इकडे त्यांना लागणारे पेस्टिसाइड्स म्हणा किंवा फर्टिलायझर्स म्हणा, असं सगळं एकाच ठिकाणी ठेवलेलं असतं. बरीच मोठी नर्सरी आहे यांची, बरेच सगळे प्लांट्स दिसत आहेत. तर छान आहे होम डेपोची पण नर्सरी. ॲन्युअल, पेरेनियल्स असं सगळं वेगवेगळ्या ठिकाणी सेक्शन वाईज त्यांनी ठेवलेले आहेत. लो मेंटेनन्स फेवरेट, ज्यांना अतिशय कमी मेंटेनन्स लागतो अशी झाडं वेगळी ठेवली आहेत.
आणि झाडांसाठी लागणारं सगळंच सामान त्यांनी एकाच ठिकाणी ठेवलेलं आहे. बरंच सामान आहे, तुम्ही बघू शकता. पॉटिंग मिक्स आहे, दोन गोण्या आहेत सोळा डॉलरला, म्हणजे फक्त एवढंच टाकून द्यायचं. सगळं रेडी करून ठेवलेलं आहे, आपण फक्त टाकून लावण्याचं काम करायचं. छान छान मोठी मोठी झाडं सुद्धा आहेत. तर अमेरिकेतील सगळ्यात मोठं हार्डवेअर शॉप होम डेपो तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe for more videos. Thank you.